Republican party of India ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधून निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पदाधिकारी यांच्या माध्यमातून सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वात पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी आज निवेदन सादर केलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की अनुसूचित जाती, जमाती व इतर मागासवर्गीय यांचा सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो या राज्य शासनाच्या माध्यमातून इतरत्र वळवण्यात आलेला आहे. तो निधी एससी, एसटी व ओबीसी कॅटेगरीच्या उत्थानासाठी व त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी असतो. तो निधी या जातीयवादी राज्य सरकारने इतरत्र वळवलेला आहे. तो निधी एससी कॅटेगरीचा 441 कोटी व एसटी कॅटेगरीच्या 337 कोटी व इतर मागासवर्गीयांचा हजारो कोटींचा असा निधी पुन्हा एससी, एसटी, ओबीसी कॅटेगरीला रिस्टोर करण्यात यावा. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीनं संपूर्ण राज्यभर, जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होतील, याची नोंद प्रशासनानं घ्यावी. यासाठी सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी जिल्हा अधिकारी व तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलेल्या आहे. त्यासमयी दौंड शहर अध्यक्ष शशांक गायकवाड यांच्या लेटर हेडवर निवेदन देण्यात आलंय. त्यावर संजय आयरेलू, वाहतूक आघाडी अध्यक्ष अभय भोसले, विद्यार्थी अध्यक्ष दौंड शहर अब्दुल सौदागर, संघटक दौंड शहर आनंद ओव्हाळ, विद्यार्थी अध्यक्ष दौंड तालुका तुषार वनशिव व उपाध्यक्ष दौंड तालुका व रिपाईचे दौंड शहर तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य कोर कमिटी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आपण छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या अनुषंगाने सामाजिक न्याय दिन संपूर्ण महाराष्ट्र राज्य व भारत देशामध्ये साजरा होत असतानाच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आज निवेदन सादर केलेले आहे. निवेदनामध्ये आमच्या पक्षाची अशी मागणी आहे की सामाजिक न्याय विभागाचा जो कोट्यवधी रुपयाचा निधी आहे, त्यामध्ये एससी कॅटेगरीचा 441 कोटीचा निधी, एसटी कॅटेगरीचा 337 कोटीचा निधी व इतर मागासवर्गीयांचा हजारो कोटीचा निधी जो इतरत्र वळवण्यात आलेला आहे, तर तो निधी पुन्हा आमच्या एससी एसटी वर्गाला रिस्टोर करण्यात यावा. जर तसे झाले नाही तर या जातीवादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करून संपूर्ण जिल्हाभर, राज्यभर आंदोलनं करू. याची नोंद प्रशासनाने घेऊन एससी एसटी कॅटेगरीचा जो निधी आहे तो पुन्हा त्या वर्गात करण्यात यावा, अशी आमची पक्षाच्या माध्यमातून मागणी आहे. जय भीम, जय संविधान.